भावांनो, व्हिडिओ आधी पूर्ण बघा. माझ्या कमेंटमध्ये येऊन भो भो भुकायच्या आधी पूर्ण ऐकून घ्या. ते हाकेवर कुणी व्हिडिओ बनवला त्याच्या आयडीचा पत्ता करायचा आणि नंतर दादावर व्हिडिओच बनवायचा ना. मेन गोष्ट म्हणजे ती आयडी फेक असू शकते, ते तुमच्यातला बी असू शकतोय, कुणी भांडण लावायला बी केलेलं असू शकतंय. दादांवर असे व्हिडिओ टाकण्याच्या आधी पूर्ण विचार करायचा. ते हाके कुठं, आमचे दादा कुठं? ते हाके खरंच निवडून आला असता तर तुमच्यासाठी आला असता, ते गावगाव हिंडायला आला असता, झटायला, खासदारकी सोडून आला असता इकडं तुमच्यासाठी उपोषणाला बसायला. हे कधी लक्षात घ्यायचं, ते फक्त राजकारण करतोय हेच लक्षात घ्यायचं. आमच्या दादांना मध्ये घिसटायचं नाही ना, असे व्हिडिओ टाकायचे नाही. आणि माझ्या कमेंटमध्ये येऊन भुकायच्या अगोदर लक्षात ठेवायचं, मी काय वाईट बोलत नाही आहे कुणाला, सांगते. त्या आयडीचा पत्ता करायचा, त्याच्यावरच कंप्लीट करायची, त्या आयडीवरच. असं दादांचे तर लगेच टार्गेट करायचं नाही. ते कोण आहे, कुठला आहे, काय आहे बघायचं ना आधी पत्ता करून. तुमच्यातला बी असू शकतोय, असं कसं काय म्हणा की हाके साहेब बी आमच्यासाठी देव आहे. तसला देव असतंय काय? हजार वेळेस गिरगेटसारखं रंग बदलणारा. आधी तर तुमच्या आरक्षणासाठी 2014-15चा व्हिडिओ बघा त्याचे, काय करत होता ना, आता बघा ते काय करतोय. कधी झालं की दादांना टार्गेट करतात, कधी झालं की दादांनाच टार्गेट करतात. राग आला असला तर माफी करा.